नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे मे पंचवीसचे वेतन या तारखेला, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे मे महिन्याचे वेतनकरिता अनुदान तसेच विशेष शिक्षकांचे समायोजनबाबत राज्य शासनाकडून दिनांक अठ्ठावीस मे पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वेतन अनुदान शालेय शिक्षण विभागाकडून अनुदान वितरित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार उपलब्ध अनुदान हे नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर अनुदानातील राज्यातील नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणकरिता सहाय्य, शिक्षकांचे प्रशिक्षण, शिक्षक प्रशिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, शिक्षकांच्या प्रशिक्षणकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, माध्यमिक शिक्षण संचालनालय व प्रशासन, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, पूर्वज्ञान सैनिक शाळांना सहाय्यक अनुदान, माध्यमिक शिक्षणकरिता इतर स्थानिक संस्थांना अनुदाने, प्रौढ शिक्षण, राज्य प्रौढ शिक्षण कार्यक्रम, शालेय शिक्षण विभाग अशा विविध लेखा शीर्षकाकरिता अनुदानाचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. महानगरपालिका अंतर्गत विशेष शिक्षकांचे समायोजन बाबत शासन शुद्धपत्रक निर्गमित करण्यात आले असून सदर शुद्धपत्रकानुसार सदर समायोजित उमेदवाराकडून तीन जिल्ह्याकरिता पसंतीक्रम घेण्याचे निर्देश दिले आहे. समायोजनातून नियुक्ती देताना सेवा ज्येष्ठ असणाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्याचे निर्देश तसेच प्राधान्य देण्यात आलेल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध संख्येपेक्षा जास्त पसंती असल्यास यथास्थिती दुसरा व तिसरा प्राधान्यक्रम विचारात घेण्याचे निर्देश आहे.